जय भीम, जय शिवराय मित्रांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 30 मे 1941ला श्री देविदास नामदेवराव कांबळे या मातंग समाजसेवक विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांना एक पत्र पाठवून अनेक प्रश्न उपस्थित केले. त्यातील प्रमुख आणि मुख्य प्रश्न हा होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त महार लोकांसाठीच सामाजिक कार्य करीत असतात आणि ते फक्त महार लोकांनाच जवळ करीत असतात. त्यांनी हे धोरण सोडून द्यावे आणि अस्पृश्य समाजातील सर्व जमातीसाठी कार्य करावे आणि त्यांच्यातील समाजसेवकांनाही जवळ करावे. कदाचित त्या काळी त्या मातंगगृहस्थाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महार समाज याविषयी कुठे ना कुठे खंत निर्माण झाली असेल, ज्यामुळे अनेक प्रश्नांच्या काहोराने त्याच्या मनात घर निर्माण केले असेल. त्यामुळे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्पष्टपणे पत्र लिहून त्यांची उत्तरे बाबासाहेब यांच्याकडून विस्ताराने विचारून घेतल्या गेली. तर चला मग व्हिडिओ थोडाही स्किप न करता संपूर्ण बघा आणि देविदास नामदेवराव कांबळे या व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणकोणते प्रश्न उपस्थित केले आणि त्या प्रश्नांची उत्तरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कशाप्रकारे दिली हे आपण या व्हिडिओ माध्यमातून बघणार आहोत. पाथरी तालुक्यातील महिला माळीवाडा, जिल्हा परभणी येथील देविदास कांबळे या मातंग समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पत्राद्वारे जे काही प्रश्न उपस्थित करून त्यांचे उत्तर विस्ताराने मागून घेतले ते प्रश्न आणि ते पत्र असे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यास देविदास बुवा पाथरीकर यांचा सादर प्रणाम. विनंती विशेष लिहिण्यास कारण की आपणास पत्र पाठवून पूर्ण खुलासा करून घेण्याचं माझ्या मनात बऱ्याच दिवसापासून विचार आहे. याबद्दलचा सोक्षमोक्ष तो काय आत्ताच करून घ्यावा व मनातील खुडबुडी काढून टाकावी असे वाटले म्हणून आपणास हे पत्र पाठवित आहे. हे पूर्ण वाचून विस्तार करून आपले खरे उत्तर देणे. जर पत्राचे उत्तर आले नाहीत तर आपण विलायतेत जाताना 17 पानाचे पत्र गांधीजींना जसे पाठवले होते, पण गांधीजींनी अधिकाराच्या मताने, अहंकाराने किंवा तुच्छतेने आपणास निष्काळजीपणाने उत्तर दिले नाही, त्यावेळेस आपणास जसे वाईट वाटले व गांधीजीबद्दल आपणास जसा तिरस्कार उत्पन्न झाला त्यापेक्षाही हजार पट तिरस्कार मला आपणाबद्दल उत्पन्न होईल. मी निजाम इलाख्यातील मराठवाडा भागातील मातंग समाजातील शिकलेला पहिला विद्यार्थी असून मातंग समाजातील सुधारण्याची सर्वस्वी जबाबदारी माझ्या शिरावर आहे. मी आपणास सामान्य विद्यार्थी या नात्याने पत्र पाठवित नसून निजाम स्टेट मातंग समाजाचा भावी पुढारी म्हणून पत्र पाठवित आहे, म्हणून आपण उत्तर देण्यास अनुमान करू नये.
मातंग समाज व महार समाज यामध्ये देवदानवासारखे हाडवैर आहे व आपापसात वैर, तिरस्कार, द्वेष, मच्छर आणि वाईट भावना आहेत. त्यांची कारणे पुढीलप्रमाणे आहेत. महार समाज मातंग समाजास तुच्छ व हलका समजतो. मातंग समाज डुकरास पवित्र मानतो व ते जनावर शूर मर्द असल्यामुळे त्याची शिकार करतो. पण महार समाज मुसलमानापेक्षाही डुकरास अपवित्र समजतो. ह्या इतर शिल्लक कारणावरून आपापसात विनाकारण झगडे होतात. मातंग समाजास मराठ्याप्रमाणे सर्व सण व लग्न समारंभ व मिरवणुकी काढण्याचा हिंदू धर्मशास्त्रदृष्ट्या अधिकार आहे. म्हणून ज्यावेळी मातंग लोकांचा नवरदेव गावामधून घोड्यावरून मारुतीला परण्यात जातो, त्यावेळी महार लोक वेशीमध्ये अडवतात व पंचारतीमध्ये नको ते कृत्य करतात. त्यामुळे भयंकर मारामारी होऊन डोकी फुटतात व वैरभाव वाढतो. कोणतीही सुधारण्याची गोष्ट मांग लोक करीत असता महार लोक ती करू देत नाही व ती हाणून पाडण्याचा कसून विरोध करतात. म्हणून मांग व महार यांचे वाकडे आहे. लोकसंख्येच्या मानाने महार लोकांची संख्या जास्त असल्यामुळे प्रत्येक गावी महारांची जास्त आबादी आहे व मांगांची कमी आहे. जर लोक महाराच्या मनाप्रमाणे न वागले तर महार लोक विनाकारण त्रास देतात व त्यांना वाटते की ज्याप्रमाणे हिंदू लोकांची गुलामगिरी अस्पृश्य समाज करतो, त्याचप्रमाणे मातंग समाजाने महार समाजाची गुलामगिरी करावी. अस्पृश्य समाजात शिकलेले व पुढे गेलेले महार लोक आहेत. हे स्वार्थी व आपमतलबी असून इतर समाजातील लोकांस पुढे जाण्यास व सुधारण्यास वाव देत नाहीत. याची साक्ष जितक्या बोर्डिंग्स आहेत त्यात महार विद्यार्थ्यांचाच भरणा जास्त आहे. जितके MLA आहेत त्यात महार मेंबरचाच भरणा जास्त आहे. फक्त नावाकरताच काही ठिकाणी कळसूत्री बाहुलीसारखे मांग मेंबर निवडले असून ते बिनबुडाच्या भांड्याप्रमाणे आहेत. आपणाबद्दल मातंग समाजात असा गैरसमज उत्पन्न झाला आहे की आपण स्वतः महार समाजाच्या कल्याणाची जास्त काळजी घेता, दुसऱ्या समाजाची तितकी घेत नाही. म्हणून मातंग परिषद मध्य प्रांताने आंबेडकर फक्त महार समाजाचेच पुढारी आहेत, मातंग समाजाचे नाहीत असा ठराव पास केला. आपली वृत्ती जो प्रथम येऊन शिकायत करील त्याचीच बाजू न्यायाची आहे असे मानणारी असल्यामुळे प्रथम महार समाजातील लोक आपल्याकडे येतात व आपण त्यांची बाजू उचलून धरता, म्हणून इतर समाजात पक्षपाती आहात असे भासते व आपण महार समाजाचे हितचिंतक आहात असे वाटते. जर आपणास अस्पृश्य समाजाचे खरे कल्याण करावायचे असेल, महार व मातंग समाज याची एकी करून सांगड घालून नवा मार्ग आखायचा असेल तर खालील शर्तीवर विशेष लक्ष घालणे, त्याचप्रमाणे मनपूर्वक लक्ष देऊन कार्य करणे. कारण महार समाज आपणास देवतुल्य मानतो व आपला शब्द प्राणाचे पण लावून पूर्ण करण्यास कसून प्रयत्न करतो.
माझ्या मताने ज्याप्रमाणे नॉर्मन आणि सॅक्सन यांच्या मिश्रणाने रिचर्ड लायन हार्ट यांच्या कारकिर्दीत या परस्पर विरुद्ध जातीच्या संमेलनाने अर्वाचीन धैर्यशाली, वीर्यशाली व सुधारलेली इंग्रज जात निर्माण झाली, त्याचप्रमाणे करावी की जिचे नाव ऐकताच सर्व जातीवर व समाजावर दरारा बसावा, जिचा धर्म व कर्म इतराहून भिन्न असावा. यासाठी आपण खालील गोष्टीकडे लक्ष द्यावे. मातंग समाजास महार समाजाने बरोबरीच्या व समानतेच्या नात्याने व बंधुभावाने वागवावे. मातंग समाजातील होतकरू मनुष्याला पुढे येण्यास वाव द्यावा. मातंग लोकांचा नवरदेव वेशीमध्ये अडू नये व समारंभ व मिरवणुकी यामध्ये अडथळे आणू नये. महार समाजाने मातंग लोकांकडून कोणत्याही प्रकारची वतनदारी संबंधीचे हक्क घेऊ नये, जसे महार लोक हिंदू समाजाकडून घेत असत. आपण महार समाजाच्या सुधारणेची जशी काळजी घेता तशीच किंबहुना त्यापेक्षाही जास्त कळकळ मातंग समाजाबद्दल घेणे, कारण आपण महार समाजामध्ये जन्मला असल्यामुळे आपणावर जातीयतेचा आरोप येतोय, म्हणून आपण महाराचेच हितचिंतक आहात अशी कोल्हेकुई होते. डुकराबद्दल महारांच्या मनात तिरस्कार व इतर क्षुल्लक कारणावरून झगडे, द्वेषभाव निर्माण करणारी जी साधने आहेत ती मिटवण्यासाठी व आपापसात प्रेम व बंधुभाव निर्माण करणाऱ्या साधनाची योजना करणे. श्रद्धेने व अज्ञानाने महार समाज आपणास ईश्वरी अवतार मानून आपल्या फोटोचे पूजन करतात व आपणाशिवाय दुसरा कोणी होणारच नाही असा बुद्धिमंतास वाव न देणारा समज करून घेतात, तो मला पसंत नाही व हे अंधश्रद्धेचे व भोळेपणाचे अनुकरण मी मातंग समाजास करू देणार नाही. जर या सर्व अटी मान्य असतील व आपणास अखिल भारतीय अस्पृश्य समाजाचे पुढारीपण करावायचे असेल तर मी आपला शिष्य होण्यास तयार आहे. आपल्या व्याख्यानावरून मी गेल्यावर कसे होईल ही काळजी वाटत आहे, ती आपल्या कृपेने मी दूर करीन व आपल्या मनासारखे कार्य करून दाखवीन. म्हणून उत्तर पूर्ण विचार करून आपल्या स्वाक्षराने देणे. मी 15 दिवस वाट पाहीन. उत्तर न आले तर मी असे समजेन की आपला मार्ग निराळा व माझा मार्ग निराळा. म्हणून अवमान न करता आपले मत, विचार सविस्तर पत्र पाठवून खुलासा करणे. कारण अजून एक महिन्यानंतर हैदराबाद दलित वर्ग परिषद हैदराबादी आंबेडकर BS Venkatrao यांच्या अध्यक्षतेखाली भरणार आहे व मी मातंग समाजाचा प्रतिनिधी या नात्याने जाणार आहे. म्हणून लवकरच महार व मांग यांच्या भावी जीवनाबद्दल खुलासा करणे किंवा एकदम वेगवेगळे गट करणे, पण असे अर्धवट इकडे ना तिकडे, कच्चे ना पक्के ठेवू नये. कळावे. आपला कृपाविलासी देविदासराव नामदेवराव कांबळे, तालुका पाथरी, महिला माळीवाडा, जिल्हा परभणी, निजाम स्टेट.
नोट: पूर्ण पत्र वाचणे व पूर्ण विचार करून अनुमान न करता उत्तर देणे. मी आतुरतेने वाट पाहत आहे. उत्तर संक्षिप्त देऊ नका, सविस्तर देणे, नाहीतर तुमचा आमचा मार्ग भिन्न. असे हे कांबळे यांचे पत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 30 मे 1941ला पाठवण्यात आले होते आणि त्या पत्राचे उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सविस्तरपणे द्यावे अशी मागणी केली गेली. नंतर त्यावर तब्बल एकूण 13 दिवसामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 13 जून 1941ला त्या पत्रामधील सर्व प्रश्नांची उत्तरे अतिशय तर्कशुद्ध पद्धतीने आणि मार्मिकतेने सविस्तर अशी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या व्यक्तीच्या पत्रातील दिलेल्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे विस्ताराने कशी दिली हे आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे. तरी बाबासाहेब यांची उत्तरे बघण्यासाठी आपण आपल्या वाचाल तर वाचाल चॅनलचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. माहिती आवडल्यास अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या मित्रबांधवांना अवश्य शेअरही करा. जय भीम, जय शिवराय.